तर बघा, MPSC आणि सर्व इतर परीक्षांसाठी आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत, कॅलेंडर. कॅलेंडरला मराठीमध्ये दिनदर्शिका म्हणतात, हिंदीमध्ये पंचांग म्हणतात, इंग्लिशमध्ये कॅलेंडर म्हणतात. तर बघा, काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा आहे, 7 दिवसानंतर तोच दिवस परत येतो. जसं 1 जानेवारीला जर रविवार असेल तर 7 जानेवारीला पुन्हा, म्हणजे 7 दिवसानंतर म्हणजे 8 जानेवारीला पुन्हा रविवार राहील. तर काय करायचं, जो दिवस आहे त्याच्यात 7 ॲड करायचे, पुढची जे तारीख मिळेल त्या दिवशी तो सारखा दिवस राहील. ठीक आहे. लीप वर्षाला 4ने भागितले तर पूर्ण भाग जातो. अपवाद शेकडा वर्षाला 400ने भागतात. ठीक आहे. इथे बघा, 2004ला आपण 4ने भागितले तर इथे 4 पंचे 20 आणि हा 4 1 4, इथं पूर्ण भाग जातो. इथं पण 4 पंचे 20, 4 1 4, इथं 4 3 12, 4 6 16 अशा प्रकारे जातो. इथे 400नी 2000ला भागितलं तर 5चा भाग जातो. पण इथे जर याला भागितलं तर इथे पूर्ण भाग जात नाही, इथे पूर्ण भाग जात नाही 400नी, म्हणून हा लीप वर्ष नाही, लीप इयर नाही. 1900 हे वर्ष लीप इयर नाही, याला पूर्ण भाग जातो 400नी, हा लीप इयर आहे. आलं लक्षात? तर ह्या बेसिक गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर नियमित वर्षात 365 दिवस तर लीप वर्षात 366 दिवस असतात. तर बघा, नियमित वर्षात जर 365 दिवस असेल तर आपण 365ला जर 7ने भागितलं तर बाकी 1 असते. म्हणजे या वर्षात 1 जानेवारीला जर सोमवार असेल तर 1 जानेवारीच्या पुढच्या वर्षात तो कोणता दिवस असू शकते, एकतर मंगळवार असू शकते किंवा बुधवार असू शकते. ते कशावर डिपेंड आहे, जर तो सामान्य वर्ष असेल तर मंगळवार राहील आणि लीप वर्ष असेल तर बुधवार राहील. कारण लीप वर्षात 2 दिवस पुढे जावं लागते, कारण इथे बाकी किती येतात, 7ने भागितल्यावर 2, इथे 7ने भागितल्यावर बाकी किती येतात 1. म्हणजे इथे नियमित वर्षामध्ये 1नी पुढे जायचं आणि लीप वर्षामध्ये 2नी पुढे जायचं. तर बघा, इथे एक उदाहरणादाखल आपण घेतलेलं आहे. 1 जानेवारी 2024ला सोमवार दिवस होता तर 1 जानेवारी 2025ला कोणता दिवस राहील, बरोबर आहे. तर हा 2024 कसा आहे, लीप इयर आहे, तर 1 जानेवारी 2025ला 2 दिवस पुढे जावं लागेल, म्हणजे बुधवार राहील. ठीक आहे. अशा प्रकारे हे सगळं आपण बघितलं. आता बघा, एक पोयम आहे इंग्लिशमध्ये, 30 days has September, April, June and November and all the rest have 31 except February alone. तर बघा, 30 days has September, September, April, June आणि नोव्हेंबर या महिन्यात काय असते? 30 दिवसाचे असतात, बाकीचे सगळे 31 दिवसाचे असतात आणि फेब्रुवारी महिना 28 किंवा 29 दिवसाचा असतो. हे नेहमीसाठी लक्षात ठेवायचे, ही पोयम रटून घ्यायची. 30 days has September, April, June and November and all the rest have 31 except February alone. तर बघा, या ठिकाणी एक उदाहरण घेणार आहोत आपण. 16 जानेवारीला रविवार आहे, तर 15 ऑगस्टला कोणता दिवस असेल? तर 16 जानेवारीला कोणता दिवस आहे? रविवार. 16 जानेवारी 2011 दिलेला आहे आपल्याला. हां, तर या दिवशी कोणता दिवस आहे? रविवार. हा लीप वर्ष नाही आहे. तर बघा, जानेवारी ते ऑगस्ट घ्यावं लागेल आपल्याला. तर जानेवारीमध्ये आता किती दिवस उरले इथे? 15 दिवस. तर 15ला 7ने भागायचं. फेब्रुवारीचे किती दिवस? लीप वर्ष नाही म्हणजे 28 दिवसाचे, 28ला 7ने भागितलं तर 0 येईल. त्याच्यानंतर मार्चला 31 दिवस असतात, 31ला 7ने भागितलं 728, 3 बाकी उरेल इथे. आणि एप्रिलला 30 दिवस असतात, त्याला 7ने भागितलं तर 2 दिवस उरेल. अशा प्रकारे हे करत जायचं कुठंपर्यंत? ऑगस्टपर्यंत. ठीक आहे. तर हे बघा, आपण खालीप्रमाणे असं केलेलं आहे. आता आपला जानेवारी 16 जानेवारी ते 31 जानेवारी 15 दिवस आहे. 15ला 7ने भागितलं तर इथे बाकी किती उरतात तेच लिहायचं. कितीचा भाग जातो ते नाही लिहायचं, बाकी किती उरतात ते लिहायचं. 28ला 7ने भागितलं बाकी किती आहे? 0. 31ला 7ने भागितलं बाकी किती आहे? 3. आता 30ला 7ने भागितलं बाकी 2. 31ला 7ने भागितलं बाकी 3. इथे 30ला 7ने भागितलं बाकी 2. इथे 31ला 7ने भागितलं बाकी 3 आलं. आणि इथे 15ला 7ने भागितलं बाकी 1 आलं. तर मोजा किती झाले. तर बघा, इथे 3 आणि 1 4 आणि 2 6 आणि 3 9 आणि 2 13 आणि 3 16 आणि 1 17. बरोबर आहे. आणखी मोजून घ्या. 1 आणि 3 4 आणि 2 6, 6 आणि 3 9, 9 आणि 2 9 आणि 2 11, 11 आणि 3 14 आणि 1 15. 15 दिवस पुढे जातात ते. असंही कापू शकता तुम्ही. बघा, हे बघा, हे 2 3 3 7 झाले, हे कपले. आता हे 3 3 1 हे 7 झाले, हे पण कपले. कारण 7 7 म्हणजे काय, तोच दिवस येईल पुन्हा. आता इथे उघडा किती पडला? 1 दिवस. तर या दिवसामध्ये एक दिवस ॲड करायचा, म्हणजे हा जो रविवार होता याच्यात रविवार अधिक 1 करायचं म्हणजे काय येईल? सोमवार येईल. तर 15 ऑगस्टला कोणता दिवस येईल? सोमवार येईल. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. याचप्रमाणे बघा, आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही आता महिन्या महिन्यामध्ये केलेलं आहे, जानेवारी ते ऑगस्टपर्यंत घेतलेलं आहे, वर्षाचं कुठं सांगितलं तर वर्षाचं पण उदाहरण घेऊया आपण. वर्षाचं उदाहरण बघा या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला. 10 जानेवारी 2010 शनिवार आहे, तर 15 मार्च 2015ला कोणता दिवस राहील? तर 10 जानेवारी 2010ला काय आहे? शनिवार आहे. तर 15 मार्च 2015ला कोणता दिवस राहील? तर बघा याच्यामध्ये 2010मध्ये फक्त 10 जानेवारी म्हणजे किती दिवस पुढे आहे हा? जसं वर्षाला 2010मध्ये 365, हा नियमित वर्ष आहे ना, तर 365 दिवस आहे, परंतु 10 दिवस याचे झालेले आहे, तर याच्यातून 10 मायनस करायचे म्हणजे 355 दिवस हे कशाचे झाले? आपल्या जानेवारी महिन्याचे झाले. त्याच्यानंतर या 2010 वर्षाचे झाले. आता हे 2010चे झाले. आता 2011चे किती दिवस होईल? 365. 2012चे किती होईल? लीप इयर आहे 366. त्याच्यानंतर 2013चे किती होईल? 2013चे होईल 365. आणि 2014चे किती होईल? 365. 2015चे आपल्याला फक्त मार्चपर्यंत घ्यायचे आहे, तर याच्यामध्ये 31 दिवस, याच्यानंतर 28 दिवस, त्याच्यानंतर हे 15 दिवस असे घ्यायचे. तर बघा 31 दिवस म्हटलं तर 3 दिवस एक्स्ट्रा पडतात, इथे 0 आणि इथे 1 दिवस एक्स्ट्रा पडतो. 15 दिवस म्हटलं की 1 दिवस एक्स्ट्रा पडतो. अशा प्रकारे हे 3 0, हां तर झालं, हे 3 महिन्याचे 3 लिहिले आपण, ठीक आहे. याचप्रमाणे आता बघा, आता हा 355 दिवस आहे इथे या वर्षामध्ये, तर याला जर आपण भागितलं तर इथे 5 दिवस एक्स्ट्रा पडतात. 7ने भागितलं तर याला 7 5 35, मग 5 उरले तर 5 एक्स्ट्रा पडले, इथे 1 एक्स्ट्रा पडतो. तुम्हाला माहीतच आहे, इथे आपण आधी शिकलेलो आहोत, 365 दिवसाला 7ने भागितलं तर एक एक्स्ट्रा पडतो, 366ला 2 एक्स्ट्रा पडतात, 365ला 1, 365ला 1. इथे किती पडले एक्स्ट्रा? या महिन्यात 3, या महिन्यात 0, या महिन्यात 1. तर सगळे मोजायचे आता 5 6 6 आणि 2 8, 8 आणि 1 9 आणि 1 10, 10 आणि 3 13 आणि 1 14. तर 14 दिवस एक्स्ट्रा पडले या ठिकाणी. 14 दिवस एक्स्ट्रा पडले, 14ला 7ने भागितलं तर काय येते? 0 येते. बाकी बाकी किती आली? 0. म्हणजे या दिवशी जर 10 जानेवारी 2010 रोजी शनिवार असेल तर 15 मार्च 2015 रोजी काय राहील? शनिवार राहील. हा उदाहरण इथे उत्तर दिलेलं आहे शनिवार, तर इथे आलं शनिवार.
तर अशा प्रकारे हे उदाहरण आपण कमीत कमी वेळेत सोडवू शकतो असा विचार. तर बघा, नंतरचा प्रश्न बघा, जर 6 मे 2005 हा शुक्रवार असेल तर 25 सप्टेंबर 2018 रोजी आठवड्याचा कोणता दिवस असेल? तर 2018 आणि 2005 याच्यामध्ये किती वर्षाचा डिफरन्स आहे? 13 वर्षे. तर 13 वर्षामध्ये लीप इयर किती आलेले आहे? याला जर आपण 4ने भागितलं तर 3 लीप इयर आलेले आहे, बरोबर आहे. 3 लीप इयर आले आणि 10 नियमित वर्ष आले. तर 10 नियमित वर्षामध्ये एक एक म्हणजे 10 आणि 3 लीप इयरमध्ये 2 म्हणजे इथे 6. ठीक आहे, हे लीप इयर आहे, हे रेग्युलर इयर आहे. ठीक आहे, तर या दोघांची बेरीज किती झाली? 16. तर 16 आणि तो पुढे जाईल. ठीक आहे, तर 6 मेला 2005 रोजी शुक्रवार होता. तर 6 मे 2005 रोजी शुक्रवार होता, तर 6 मे 2018 रोजी काय राहील? हे याला 4ने यांच्या 7ने भागावं लागेल. 7ने भागितलं तर किती येईल? 7 दुने 14 आणि 2 2 वाढून येईल. म्हणजे हा काय होता? शुक्रवार होता. हा काय होता? शुक्रवार. आणि 6 मे 2018 रोजी कोणता राहील? +2 म्हणजे काय राहील? रविवार. बरोबर आहे. तर <clears throat> याप्रमाणे 6 मे 2018 रोजी काय राहील? रविवार राहील. तर रविवार आता 6 मे 2018 आपल्याला काय विचारलं आहे? 25 सप्टेंबर. तर 6 मे नंतर 30 मेपर्यंत 24 दिवस होतात आणि मे नंतर काय येईल? जून. जूनचे 30 दिवस, जुलैचे किती दिवस आहे? 31, ऑगस्टचे 31 आणि याचे किती आहे? 25 दिवस. तर याच्यामध्ये 3 दिवस वेगळे पडतात 7ने भागितलं तर. याच्यामध्ये 2 दिवस, याच्यामध्ये 3 दिवस, याच्यामध्ये 3 दिवस आणि याच्यामध्ये 4 दिवस. 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15 दिवस. 15 दिवस एक्स्ट्रा पडतात. 15 दिवस म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा पडेल, बरोबर आहे. तर एक दिवस याच्यामध्ये एक्स्ट्रा पडेल. 15ला 7ने भागितलं म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा पडला. तर इथे कोणता दिवस आला होता? रविवार. रविवारनंतर एक दिवस एक्स्ट्रा पडला तर कोणता दिवस येईल?
सोमवार, बरोबर आहे. पण सोमवार तर ऑप्शनमध्ये नाही आहे, म्हणजे कुठेतरी गडबड झालेली आहे. याच्यातले लीप इयर पाहावं लागेल आपल्याला, 2008, 2012 आणि 2016, बरोबर आहे. तर तीनच आहे लीप इयर, म्हणजे 6, 10 गुणिले 1 म्हणजे 10, 10 आणि 6 16 दिवस, बरोबर आहे. 16 दिवस हे 7ने भागितलं, 7 दुने 14, 2 दिवस एक्स्ट्रा पडतात. तर 6 मे 2005 हा शुक्रवार होता, तर 6 मे 2018 हा काय राहील? रविवार राहील, बरोबर आहे. 2 दिवस एक्स्ट्रा पडले तर. आता इथे <clears throat> मे महिन्यात इथे 25 दिवस पाहिजे, बरोबर आहे. मे महिन्यात 25 ने 6 31, 25 दिवस पाहिजे, म्हणजे इथे 4 दिवस एक्स्ट्रा पडतात, 4 दिवस एक्स्ट्रा पडतात. इथे 2 दिवस, इथे 3 दिवस, इथे 3 दिवस, इथे 4 दिवस. 4 आणि 4 8 आणि 2 10, 10 आणि 6 16, इथे पण 16, म्हणजे 2 दिवस इथे एक्स्ट्रा पडले. तर 2 दिवस एक्स्ट्रा पडले तर इथे रविवार नंतर 2 दिवस, रविवार नंतर 2 दिवस म्हणजे काय? मंगळवार. म्हणजे हा उत्तर आलेला आहे आपला. तर बघा, एवढीशी चूक केली तर असं उत्तर चुकीचं येतं, म्हणून चुका करू नका. इथे आपण मे महिन्याचे 30 दिवस घेतले, मे महिन्याचे 31 दिवस असतात, हे नेहमी लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तर अशा प्रकारे मंगळवार हे आपलं उत्तर आलेलं. या ठिकाणी पण बघा, 8 फेब्रुवारी 2020 रोजी शनिवार होता, तर 1 फेब्रुवारी 2016 रोजी आठवड्याचा कोणता दिवस असेल? तर बघा, याच्यामध्ये लीप इयर किती आहे? 4 वर्षे आहे पूर्ण, आहे ना. 2016 आणि 2020मध्ये 4 वर्षे आहे. 4 वर्षात लीप इयर किती येईल? एक लीप इयर म्हणजे याला 2ने गुणावं लागेल आणि 3 सामान्य वर्ष म्हणजे त्याला 1ने गुणावं लागेल. याला 3, याला 1ने गुणलं म्हणजे 3, याला 2ने गुणलं म्हणजे 2, 5 दिवस एक्स्ट्रा पडले. आता आपल्याला काय विचारलं आहे त्यांनी? 8 फेब्रुवारी 2020 रोजी काय होता? शनिवार होता. तर 1 फेब्रुवारी 2016 रोजी आठवड्याचा कोणता दिवस असेल? तर बघा, 8 फेब्रुवारी काढायचे आपल्याला, तर 31 जानेवारीचे दिवस किती आहे? 31, आणि हे 8 दिवस फेब्रुवारीचे म्हणजे किती झाले? 39 दिवस. आणि हे किती 5 दिवस झाले होते, 39 दिवस झाले. आता 39 दिवसाला काय करायचं? 7ने भागायचं, 7 5 35 आणि 4 39, तर 4 दिवस एक्स्ट्रा पडले. तर हे किती झाले? 5 आणि 4 9 दिवस. तर 9 दिवस एक्स्ट्रा पडले. हे बघा, 9 दिवस एक्स्ट्रा पडले. याला 7ने भागितलं तर 2 दिवस एक्स्ट्रा पडतात. आता इथं कोणता होता? शनिवार होता. आता 2 दिवस एक्स्ट्रा पडले म्हणजे सोमवार येईल, या ठिकाणी सोमवार येईल. समजलं?
तर बघा, आता शेवटचा प्रश्न राहिलेला आहे आपला. खालीलपैकी कोणती दिनदर्शिका वर्ष 2003च्या दिनदर्शिकेप्रमाणे असेल? तर इथे 2014, 2013, 2012, 2011 असे ऑप्शन दिलेले आहे. तर बघा, लीप इयर असलं तर 28 वर्षानंतर ती दिनदर्शिका जशीच्या तशी पुन्हा रिपीट होते. तर लीप इयरनंतर पहिलं वर्ष असलं तर 6 वर्षानंतर रिपीट होते, 6 वर्षानंतर रिपीट होते. लीप इयरनंतर दुसरं वर्ष असलं तर 11 वर्षानंतर रिपीट होते आणि लीप इयरनंतर तिसरं वर्ष असलं तर पुन्हा 11 वर्षानंतर ती दिनदर्शिका रिपीट होते. तर अशा प्रकारे हे नियम आहे, हे सगळ्यासाठी लागू आहे. आता बघा, लीप इयर जर आपण 2004 पकडलं तर त्याची 28 वर्षानंतर म्हणजे 2032मध्ये ती रिपीट होईल. आता लीप इयर इथे किती इथे कोणता इयर दिलेला आहे? 2003. आपण लीप इयर 2000 पकडलं, 2000 नंतर पहिला वर्ष म्हणजे 2001, 2001मध्ये 6 वर्षानंतर म्हणजे 2007मध्ये ती रिपीट होईल. आता 2002 नंतर 11 वर्ष म्हणजे 2023मध्ये ती रिपीट होईल आणि 2002 नंतर 11 वर्ष म्हणजे 2013मध्ये ती रिपीट होईल आणि 2003 नंतर 11 वर्ष. आता हे लीप इयर या 2003च्या आधी कोणता लीप इयर येतो? 2000. आणि याच्यानंतर हा कोणता वर्ष आहे? तिसरा वर्ष. तरी हे 11 वर्षानंतर रिपीट होते, म्हणजे 2003 नंतर 11 वर्षानंतर ती दिनदर्शिका जशीच्या तशी रिपीट होईल, म्हणजे 2014मध्ये ती रिपीट होणार आहे. अशा प्रकारे जर दिनदर्शिका किती वर्षानंतर रिपीट होईल हे विचारलं तर ह्या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. लीप इयर असलं तर 28 वर्षानंतर, लीप इयरनंतर पहिला वर्ष असलं तर 6 वर्षानंतर, लीप इयरनंतर दुसरा वर्ष असलं तर 11 वर्षानंतर आणि लीप इयरनंतर तिसरा वर्ष असलं तर 11 वर्षानंतर, लीप इयरनंतर चौथं वर्ष म्हणजेच लीप इयर, म्हणून याच्यामध्ये सगळं येऊन गेलेलं आहे. ठीक आहे, तर 2014 हे आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे सगळ्या प्रकारचे उदाहरणं आपण घेतलेले आहे. आपण कुठलंही उदाहरण सुटणार नाही, लहान पोरालाही एकदम सोडवता येईल अशी पद्धत आपण अवलंबिलेली आहे इथे. त्याच्यामुळे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही आणि नक्कीच हे व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा करतो.